स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं PariQueenVideoमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंददायी आणि आरोग्यदायी जावो आणि तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. असं एकही घर नाही की ज्या घरामध्ये देवघर नसतं. हिंदू धर्मातील सर्व घरांमध्ये देवघर हे असतं आणि आपण देवाची पूजा मनोभावे रोज करत असतो. पण बऱ्याच वेळेस असं काहीतरी होतं की आपण चुका करतो आणि त्या चुकामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून जाते आणि छोट्या छोट्या चुकामुळे आपल्याला पाप लागतं. मग देवपूजा करूनही ती देवपूजा निष्फळ ठरते. मग अशा वेळेस ते कोणते नियम आहेत की ते साधे सोपे नियम आपण रोजच्या देवपूजेमध्ये पाळले पाहिजे, हे नियम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. रोजची पूजा करत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की कधीही उठलं की सुटलं पूजा आपल्याला करायची नाही. पूजा करण्यासाठीही शास्त्रानुसार वेळ ठरवून दिलेला आहे.
प्रथम पूजा ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान करायची आहे. पण ही पूजा शक्यतो आपल्याला शक्य नाही, कारण आजकालच्या धकाधकीच्या युगामध्ये रात्री आपलं उशिरा येणं, त्यामुळं आपण एवढं सकाळी पूजा करू शकत नाही. परंतु दुसरी जी पूजा आहे सकाळी पाच वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंतची पूजा आपण सगळेजण करू शकतो. बरं, तीही नाही झाली तर तिसरी पूजा जी आहे ती दुपारी बाराच्या आत आपल्याला करायची आहे. बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत नंतर आपल्याला पूजा करायची नाही. शक्यतो तुम्ही सकाळी नऊ वाजेपर्यंतच पूजा उरका उरकून घ्या. जर नाही वेळ भेटला तर बारा वाजेपर्यंत, बाराच्या आत तरी नक्की पूजा करा. आता पुढे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूजा करताना ज्या छोट्या छोट्या चुका करतात त्या ज्या चुका आहेत ज्या की तुम्हाला टाळता येतील, ह्या चुका करायच्या नाहीत. कारण चुका केल्याने त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो आणि त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यातला पहिला नियम म्हणजे आपलं देवघर जे आहे ते खाली जमिनीवर असावं. कधीही देवघर खूप उंच किंवा भिंतीवर असं टांगलेलं नसावं. खूप उंच असेल तर आपल्याला उभा राहून पूजा करावी लागेल. उभा राहून पूजा ही देवाला मान्य होत नाही, ती तशी पूजा केल्याने ती निष्फळ ठरते. त्यामुळं आपलं देवघर जे आहे ते जमिनीवरच असावं, जेणेकरून आपल्याला खाली बसून पूजा करता येईल. नंबर दोनचा नियम, आपण जेव्हा पूजेला बसतो तेव्हा खाली जमिनीवर बसायचं नाही. आपल्याला पूजेला बसण्यापूर्वी छोटंसं काय करायचं आहे, आसन खाली बसायला घ्यायचं आहे. कारण आसन न घेता जर पूजा केली, आपण पाठ केला तर तो पाठ भूमीला प्राप्त होतो आणि ते त्याचा काही फळ आपल्याला भेटत नाही, ते सगळं फळ भूमीला जातं. त्यामुळं आपल्याला खाली पाठ किंवा छोटंसं आसन बसायला घ्यायचं आहे.
तीनचा नियम जे आहे ते आपल्या कं कपाळाला कुंकू असल्याशिवाय, म्हणजे आपल्या कपाळाला आपण आधी कुंकू लावायचं आहे आणि कुंकू लावूनच नंतर पूजा करायला बसायचं आहे. जर कुंकू न लावता पूजा केली तर ती पूजा देखील देवाला प्राप्त होत नाही. त्यामुळं आपल्याला कुंकू लावूनच पूजा करायला बसायचं आहे. जरी छोटी टिकली असली तरी आपल्याला थोडंसं का होईना कुंकू लावायचं आहे आणि मगच पूजा करायला बसायचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपला आणि देवाचा कुंकू लावण्याचा करंडा हा वेगवेगळा असला पाहिजे. म्हणजे आपण ज्या करंड्यातून आपल्याला कुंकू लावतोय त्याच करंड्यातलं कुंकू देवाला लावायचं नाही. देवाचा पंचपाळ किंवा करंडा वेगळा आणि आपला रेग्युलर कुंकू लावायचा पंचपाळ किंवा करंडा वेगळा. देवाच्या पंचपाळातलं कुंकू आपण लावायचं नाही आणि आपल्या पंचपाळातलं किंवा करंड्यातलं कुंकू देवाला लावायचं नाही. आप दोन्ही वेगवेगळे असले पाहिजेत. नंबर चारचा नियम, आपण काय करतो, देवपूजा करत असताना सगळे देव एकाच घंगाळ्यात किंवा एकाच ताटामध्ये घेतो आणि एकाच ताटामध्ये सगळ्या देवांना एकत्र आंघोळ घालतो. ही चूक अजिबात करू नका. ही सर्वात मोठी देवपूजेतील चूक आहे. आपल्याला तसं न करता देव एकत्र तुम्ही घंगाळ्यात काढले तरी चालतील, पण त्यांना एकत्र आंघोळ घालायची नाही. प्रत्येक देवाला छोट्या प्लेटमध्ये किंवा ता छोट्या ताटामध्ये घेऊन तुम्हाला सेपरेट सेपरेट आंघोळ घालायची आहे. ह्या देवाचं पाणी त्या देवाच्या देवाला लागता कामा नये. म्हणजे तुम्हाला काय करायचं, एक देव घ्यायचा, त्याला आंघोळ घालायची, ते पाणी दुसऱ्या कशात तरी ओतून घ्यायचं, त्या देवाला व्यवस्थित पुसून हळदी कुंकू लावून देवघरामध्ये ठेवायचं. नंतर दुसरा देव घेऊन त्या ते पाणी आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात काढून घेऊन परत दुसरा देव घेऊन परत दुसऱ्या देवाला आंघोळ घालायची, परत त्याला स्वच्छ पुसून त्याला हळदी कुंकू लावायचं. असं क्रमाक्रमाने तुम्हाला देवपूजा करायची आहे. सगळे देव एकत्र, सगळ्या देवांना एकत्र अशी आंघोळ घालायची नाही. प्रत्येक देवाला जशी आपण सेपरेट आंघोळ करतो तशी सेपरेट आंघोळ घालायची आहे. हे सर्वात मोठं पाप आहे देवपूजेतलं, जर तुम्ही सगळ्यांना एकत्र आंघोळ घा आंघोळ घालत असाल तर. नंबर पाचचा नियम म्हणजे पाणी हे रोजचं रोज देवाला ताजं पाणी असलं पाहिजे. जर तुम्ही खेड्यात राहत असाल तर तुमच्या गावाला हापसा वगैरे असतं किंवा नळाला रोजची रोज पाणी येतं, मग तुम्हाला ताजं पाणी देवपूजेसाठी घेणं काही अवघड नाही. पण जर तुम्ही शहरात राहत असाल तर दोन दिवसाला किंवा चार दिवसाला असं पाणी येत असतं. मग ते पाणी ताजं राहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, देवाचं पाणी जे आहे सेपरेट कळशीमध्ये किंवा हंड्यामध्ये बाजूला भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यात बेलपत्र किंवा तुळशीपत्र टाकायचं आहे, म्हणजे ते पाणी देवासाठी पवित्र राहतं. नंबर सहाचा सहा क्रमांकाचा नियम की तुम्ही देवघरात, तुमचं देवघर छोटं असो किंवा मोठं असो, तुम्ही देवघरात देव ठेवत असताना दोन्ही देवामध्ये कमीत कमी एक इंचाचा अंतर आपल्याला ठेवायचं आहे. देव असे खूप चिटकून चिटकून ठेवायचे नाहीत, कमीत कमी एक इंचाचा अंतर शास्त्रानुसार दोन देवामध्ये पाहिजे. नंबर सातचा नियम म्हणजे देवाला आंघोळ घालताना असं तुम्ही हातावर पाणी घेऊन आंघोळ घालायची नाही, तर डायरेक्ट तांब्याने किंवा जो तुम्ही देवपूजेला जो कल कलश वापरताय त्या कलशने डायरेक्ट देवावर पाणी वतायचं, हातावर घेऊन पाणी वतायचं नाही. कारण काय होतं की हातावरून घेऊन पाणी आपण वतत असताना आपले जे नख नख आहे त्या नखाला स्पर्श होऊन पाणी देवाच्या अंगावर प प पडतं आणि त्यामुळं काय होतं, पाणी हे जे आहे नखाला लागलेलं पाणी देवाला चालत नाही आणि हे पाणी दूषित होतं. त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट तांब्याने पाणी देवावर ओतायचं आहे, हातावर घेऊन पाणी देवाला आंघोळ घालायची नाही. सात नंबरचा नियम, जेव्हा तुम्ही देवपूजा करत असाल तेव्हा तुम्हाला म्हणजे शांततेनं देवपूजा करायची आहे, पण नामस्मरण करायचं आहे, मुक्याने देवपूजा करायची नाही. काही ना काहीतरी मंत्र बोलायचे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे कुलदेवताचे मंत्र येत असतील तर ते म्हणा, किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, तुम्हाला जे शक्य होईल किंवा जे तुम्हाला मंत्र येते ते मंत्र म्हणूनच तुम्हाला एकाग्र चित्तेनं देवपूजा करायची आहे. इकडं तिकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. जेव्हा तुम्ही मंत्र म्हणून देवपूजा करता तीच देवपूजा सफल ही ठरत असते. तुम्ही जर गप्प बसून देवपूजा केली, काही न मंत्र बोलता, तर ती पूजा देवाला पावन होत नाही. आपण जे देवाला दिवा लावतो तो दिवा रोजची रोज घासलेला आणि स्वच्छ पाहिजे. खरकटा दिव्यामध्ये म्हणजे कालच्याच दिव्यामध्ये तुम्हाला वात लावायची नाही किंवा कालची जी वात आहे तीच वात वात तुम्हाला डबल पेटवायची नाही आहे. रोजची रोज नवीन रोजची रोज दिवा जो आहे तो तुम्हाला घासलेला पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे. तुमच्याकडे दोन दिवे असतील तर आज हा दिवा बाजूला ठेवून दुसऱ्या दिवशी घासलेला दिवा लावू शकता. जर तुमच्याकडे एकच दिवा असेल तर देवपूजापूर्वी तो दिवा घेऊन तुम्हाला आधी घासायचा आहे, स्वच्छ करायचा आहे आणि वात देखील नवीन लावायची आहे. कारण देवाला रोज स्वच्छ दिवा पाहिजे. आपण रोज खरकट्या ताटात जेवतो का? जेवल्यानंतर आपण ताट घासून घेतो आणि नंतरच डबल जेवताना त्या ताटात जेवतो. आपण खरकट्या किंवा अशुद्ध ताटामध्ये, घाणेरड्या ताटामध्ये जेवतो का? तर नाही. मग देवाला देखील रोज जो दिवा लावायचा आहे तो स्वच्छच लावायचा आहे. कालच्याच दिव्यामध्ये तेल वा वतायचं आणि कालचीच वात लावायची असं करायचं नाही. दिवा हा स्वच्छ घासलेला पाहिजे आणि वात देखील आपल्याला नवीन लावायची आहे. नंबर पुढचा नंबर पुढचा नियम की तुम्ही जर देवाला तुपाचा दिवा लावता का तेलाचा, जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर देवाच्या उजव्या हाताला आपल्याला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि जर तुम्ही रेग्युलर तेलाचा दिवा लावत असाल तर देवाच्या डाव्या हाताला, आपल्या नाही, तुपाचा दिवा लावत असाल तर देवाच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आणि तेलाचा लावत असाल तर देवाच्या डाव्या हाताला तुम्हाला तेलाचा दिवा ठेवायचा आहे.
पुढचा नियम, महादेवाचं तुम्हाला लिंग स्वरूपामध्ये देव्हाऱ्यात पूजा करायची आहे. महादेवाच्या फोटोची पूजा करायची नाही. आणि लिंग स्वरूपात पूजा करताना महादेवाचं जे तुमच्याकडे लिंब लिंग स्वरूप जी आहे मूर्ती, ती मूर्ती आपल्या बोटाच्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठी नसावी. आणि महादेवाला कधीही हळदी कुंकू लावायचं नाही, फक्त महादेवाला भस्म लावायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगायला विसरले, जे की तुम्हाला सुरुवातीला मी सांगायला पाहिजे होती की देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सुरुवातीला घंटी वाजवायची आहे आणि घंटी वाजवली की आपल्याला लगेच दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे, म्हणजे देव्हाऱ्यातील दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्याशिवाय देवपूजेला सुरुवात करायची नाही, कारण कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं की पूर्ण देवपूजा झाल्यावर तुम्ही दिवा लावत असता, पण तसं नाही करायचं. आपल्याला सुरुवातीला देवपूजा करण्याच्या आधी सुरुवातीला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं दिव्याला आणि दिव्याला स्थान द्यायचं, म्हणजेच दिवा डायरेक्ट खाली ठेवायचा नाही. तुम्ही प्लेट घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावर दिवा ठेवू शकता, खाली ठेवायचा नाही. नंतर जेव्हा तुम्ही अगरबत्ती धूप लावाल तेव्हा देखील तुम्हाला काय करायचं आहे, घंटी वाजवायची आहे. नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवपूजा करतो, पण देवपूजा आपली कधी सफल होती तर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतरच आपली देवपूजा जी आहे ती पूर्ण झालेली, नाहीतर मग आरती न करता जर देवपूजा तुम्ही स्टॉप केली तर तिथं देवपूजा ही आपली अपूर्ण राहते. त्यामुळं आपल्याला सगळी देवपूजा झाल्यानंतर शेवटी आरती करायची आहे. तुमच्या घरातील सगळे उपस्थित राहिले आरतीला तर छान, नाहीतर तुम्ही डाव्या हाताने घंटी वाजवायची आणि उजव्या हाताने आरती ओवाळून तुम्हाला तुमच्या कुलदैवतेची आरती येत असेल तर सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची, त्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही आरत्या करू शकता. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे देवाला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याचं जी डिश आहे किंवा जे ताट आहे ते देखील स्वच्छ असलं पाहिजे. त्याच त्याच ताटात त्याच त्याच <clears throat> डिशमध्ये आपल्याला देवाला नैवेद्य ठेवायचा नाही. प्रत्येक वेळेस ती डिश घासलेली असली पाहिजे. तुम्ही जर स्वच्छ आंघोळ करून रेग्युलर जे जेवण बनवलेलं ते देवाला नैवेद्य म्हणून दाखवलं तरी चालेल. जर तुमच्याच्याने तसं होत नसेल तर फक्त खडीसाखरेचा रोज देवाला नैवेद्य ठेवला तरी चालेल. तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवून एक पेलाभर पाणी, जे की तांब्याचा पेला भेटतो, ते पेलाभर पाणी तुम्हाला किंवा छोटा ग्लास असेल घरात तर ग्लास भरून पाणी देवासाठी तुम्हाला नक्की ठेवायचं आहे. आणि देवासाठी एक पेलाभर पाणी का ठेवायचं आहे याचा मी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही ते पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की देवघरामध्ये पेलाभर पाणी भरून ठेवण्याचे फायदे काय आहेत. शेवटी आरती झाली, आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि तिथेच आपली देवपूजा पूर्ण झाली. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
बाय फ्रेंड्स, मिळूयात पुढच्या ब्लॉगमध्ये आणि विसरू नका Pari Queen Video.